गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मंगल मूर्ती श्रोते हो नमस्कार सगळ्यांच्या घरी आज बाप्पांचं आगमन होतंय अशा मंगलमय वातावरणामध्ये आपला आनंद वाढवण्यासाठी पाहू आणि ऐकूया स्वरगंध ग्रुपच्या सुमधुर हिंदी मराठी गीतांचा उत्तरार्धाचा भाग दहा तारखेला काहींच्या घरी गौरींचंही आगमन होईल पण आजच्या या संगीत मेजवानीच्या माध्यमातून सौ अनघा एक बोटे आणि सौ सुचिता जोशी या गायिका गौरींचं तुमच्याकडे आगमन होतंय त्यांच्या आवाजाची जादू श्री धर्माधिकारी सरांचा तबला तसेच तबल्यावर ढोलकीच्या वादनाचा आणि श्रियुत बापू चौधरी यांच्या हार्मोनियम वादनासह हा, अभंग गायनाचाही आनंद अनुभवूया गणेशोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवते Krishna 没有